राज ठाकरे मुख्यमंत्री फडणवीस यांच्या भेटीला, नागरी समस्यांसंदर्भात भेट घेतल्याची माहिती. बेस्टच्या निकालानंतर झालेल्या फडणवीस आणि राज ठाकरे यांच्या भेटीमुळे चर्चा वाढल्या. कोल्हापुरातील पंचगंगा नदीची धोका पातळीकडे वाटचाल. पंचगंगा नदी धोका पातळीपासून केवळ तीन इंच दूर, अनेक मार्ग बंद झाल्यानं वाहतूक वळवली. बोगस मतदारांवर आता शिंदेंची शिवसेना ठेवणार नजर. एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतून शिवसेना करणार ॲपची निर्मिती. ॲपच्या मदतीनं मतदार यादीतील मतदारांची नावं आणि पत्ता तपासणार. उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांवर मोठी जबाबदारी. एनडीएच्या उमेदवाराला पाठिंबा देण्यासंदर्भात महाराष्ट्रातील सर्वपक्षीय नेत्यांशी साधणार संवाद. बाळासाहेब थोरातांना धमकीच्या निषेधात आज संगमनेरमध्ये सद्भावना शांती मोर्चा. काँग्रेस आणि विविध संघटना मोर्चात उतरणार. तीन दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे जायकवाडी धरण सत्त्याण्णव टक्के भरलं. जायकवाडीतून पाण्याचा विसर्ग, नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. बेस्ट पतपेढी निकालानंतर भाजपनं ठाकरेंच्या शिवसेनेला डिवचलं. सेना भवन परिसरात भाजपची बॅनरबाजी. ठाकरे ब्रँड कोमात तर स्वदेशी देवाभाऊ जोमात अशा आशयाची बॅनरबाजी. सांगलीतील कृष्णा नदी बेचाळीस फुटांवर, धोका पातळीपासून कृष्णा नदी फक्त तीन फूट दूर. दीडशे कुटुंबांचं स्थलांतर. सांगलीतील अनेक भागात कृष्णेच्या पुराचं पाणी. नाशिकमध्ये सिंहस्थ कुंभमेळ्याच्या नियोजनात आता मंत्री छगन भुजबळांची सुद्धा उडी. भुजबळांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज महत्त्वाची बैठक. पुणे जिल्ह्यातील वेल्हे तालुक्याचं नाव बदललं. वेल्हे तालुक्याचं नाव राजगड, मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचा निर्णय.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.